नमस्कार, तुमचं खूप खूप स्वागत आहे Marathi Cineyugमध्ये.
Thank you so much.
आपण आहोत अवकारीका या एकदम फ्रेश चित्रपटाच्या कास्ट बरोबर, ज्यात तुम्ही इंट्रोड्यूस करा प्लीज सर.
नमस्कार, मी विराट मडके आणि आज अवकारीका या आमच्या फिल्मच्या प्रमोशनच्या निमित्तानं आपण मला पाहताय सिनेयुगवर.
नमस्कार, मी वैभवी प्रवीण कुटे. अ, मी कॅ मूवीमध्ये सत्या म्हणजे सफाई योद्धा ह्याच्या मोठ्या मुलीचा रोल म्हणजे दीपू या कॅरेक्टरचा रोल केला आहे.
नमस्कार, मी पीया कोसुंबकर. अवकारीका या चित्रपटामध्ये मी सत्या याची पत्नी शालिनी हिची भूमिका साकारली आहे.
विराट, सर्वात पहिला प्रश्न तुम्हाला असेल मला चित्रपटाचा. आता आज इथे डायरेक्टर नाही आहेत आपल्याबरोबर, दिग्दर्शक नाही आहेत, मोस्टली प्रश्न त्यांना असला असता हा, अवकारीका असं चित्रपटाचं नाव का आहे?
हो, आज डिरेक्टर नाही आहेत. बरोबर. हा फार कॉमन क्वेश्चन आहे. आम्हालाही माहिती नव्हतं, जसं तुम्हाला आता माहिती नाही आहे. अवकारीका एक संस्कृत शब्द आहे आणि त्याचं लिटरल मिनिंग आहे कचरा कुंडी, कचरा पेटी.
पण हा कधीच शब्द ऐकलेला नाही आहे आपण, तर हाच शब्द का वापरायचा? कचरा कुंडी नको, हाच शब्द का हवा होता? कारण की हा कोणाला अवगत नाही आहे शब्द, एक कॉमन शब्द नाही आहे मराठीतला.
ॲक्च्युली हा प्रश्न दिग्दर्शकांनी त्याचं उत्तर देणं अपेक्षित आहे, पण त्यांच्याबरोबर आत्तापर्यंत जे काय बोलणं झालंय त्या हिशोबाने जसं कोणाला अवगत नाही हा शब्द, त्यामुळेच तर तो इंटरेस्टिंग होतो आणि एक नवीन शब्दाचं इंट्रोडक्शन सुद्धा माझ्या वोकॅबलरीत झालं या फिल्मच्या निमित्ताने. सो एक क्युरिओसिटी पण डेव्हलप होते आणि प्लस त्याचं लिटरल मिनिंग कचरा पेटीच आहे.
आणि मी ऑब्व्हियसली ऐकायला आवडेल मला याबद्दल की तुम्ही प्रमोशन करताना जे काही आहे ते ब्रँडिंग वापरताय अवकारिकाचं सगळ्या क्लोथिंगवर, सो ते पण रिझन का की मग जेव्हा आपल्याला कळतं नाही का की ही कचरा कुंडी आहे या शब्दाचा अर्थ, मग तो निगेटिव्हली होतोय की तुम्ही पॉझिटिव्ह कसा कन्वर्ट करताय तो?
हो हो हो. हम्म, हां, मला असं वाटतं की त्याच्यात निगेटिव्ह पॉझिटिव्हपेक्षा कचरा पेटी लिटरली फार महत्त्वाची गोष्ट आहे असं मला वाटतं. आणि तुम्ही निगेटिव्ह घेतलं तरी तुम्हाला पॉझिटिव्हली तुमचा कचरा डिस्पोज करायला सगळ्यात पहिला अवकारिकाच वापरावी लागते. त्यामुळं मला असं वाटतं की त्याच गोष्टीला चांगल्या पद्धतीनं जर बोलायचं असेल, जसं फिल्मचा पण हेतू आहे की हा विषय एका चांगल्या पद्धतीनं पॉझिटिव्हली मांडण्याचा प्रयत्न जो केलाय दिग्दर्शकांनी, तसंच त्या नावासोबतही आहे.
सो मला पियाला विचारायला आवडेल की तू या प्रोजेक्ट बरोबर कशी जोडली गेलीस?
सी ए अरविंद भोसले ज्यांनी या चित्रपटाचं लेखन आणि दिग्दर्शन केलेलं आहे, तर यां त्यांनी आधी यापूर्वी अनेक शॉर्ट फिल्म्स केलेले आहेत. तर त्या शॉर्ट फिल्म्सला अनेक अवॉर्ड्स मिळालेले आहेत, नॅशनल अवॉर्ड्स, इंटरनॅशनल अवॉर्ड्स. तर त्या एका शॉर्ट फिल्ममध्ये मी त्यांच्याबरोबर काम केलेलं होतं, त्यामुळे या आधीही आम्ही भेटलेलो आहोत आणि काम केलेलं आहे एकत्र.
अवकारीका हा चित्रपट जेव्हा त्यांनी करायचा ठरवला तर तेव्हा त्यांनी विचारलं की असा असा मी चित्रपट तयार करतोय, तर त्याच्यासाठी तुम्हाला टेस्टसाठी यावं लागेल मॅडम, तर तुम्ही येऊ शकाल का? तर सगळ्यात पहिला जसं तुम्ही आत्ता प्रश्न विचारलात तसा मीही त्यांना तोच प्रश्न विचारला की सर अवकारीका म्हणजे काय, मला समजलेलं नाहीये, तर मला सांगा. तर मग त्यांनी एकंदरीतच थोडक्यात सांगितलं गेलं की काय आहे हा चित्रपट नक्की. तर खूप प्युअर विषय होता आणि मला असं वाटतं की सगळ्यांनाच म्हणजे आवश्यक असलेला विषय आहे की ज्यामध्ये खूप आपल्याला बदल घडवण्याची गरज आहे, असा तो विषय असल्यामुळे मग त्या चित्रपटाला आम्ही जोड जोडलो गेलो.
तर मी वैभवीला प्रश्न विचारेन, ती छोटी आहे अजून. वैभवी, कितवीत आहेस तू?
सेवन्थ.
सेव्हन्थ स्टँडर्डमध्ये आहेत. तुला शाळेत असा काही विषय शिकवला जातो का ज्यावर स्वच्छतेवर भर दिला जातं?
नाही.
काहीच नाही. पण बेसिक मॅनर्स तरी शिकवले असतील की बाबा डस्टबिनमध्ये कचरा टाकावा किंवा जे काही तुम्ही फूड खाल, खाली पडलं असेल तर पाय बिलकुल लावायचा नाही, ते कचरा कुंडीत टाका.
हां. हां, आणि ते वेस्ट नका करू वगैरे. हां.
तो हे बेसिक शिकवलं जातं. बट तुला घरून अशी शिक्षा मिळालेली आहे का की स्वच्छता ठेव, तुझ्या रूमची असेल किंवा घराची असेल, परिसराची असेल?
तसं म्हणजे आमची फु फुल फॅमिली आहे, त्यांना सगळ्यांना स्वच्छता आवडते. असं कोणीच नाही ज्यांना स्वच्छता नाही आवडत. आणि स्वच्छता सगळ्यांनाच आवडते, कोणालाच स्वच्छता नाही आवडत. पण तरी पण सफाई कामगार स्वच्छ सफाई करण्यासाठी ते घाणीत पण जातात आपल्यासाठी ते पण.
हम्म. पण तुला सगळीकडे स्वच्छता दिसते का? आपण तू आता पर्सनली बोललीस की तुला स्वच्छता आवडते, तू स्वच्छता ठेवतेस, घरात ठेवतेस, मग बाहेर तुला स्वच्छता दिसते का सगळीकडे?
नाही.
का का असं असेल, तुला काय वाटतं?
कारण त्यांनी अजून अवकारीका मूवी नाही बघितला.
<laughs> ती ऑलरेडी प्रमोशन करायला लागलेली आहे.
<chuckles>
सो तुला वाटतं की गरज आहे या या ज्ञानाची, स्वच्छतेबद्दल सांगायची गरज आहे आणि शाळेपासून गरज आहे, बरोबर आहे.
हो.
तर त्या या- यामुळे माझा पुढचा प्रश्न नक्कीच <laughs> विराटला असेल की हा चित्रपट या गोष्टींवर भर देतो का? कारण की आपण बघतो की आपण स्वच्छतेबद्दल माहिती आहे आपल्याला, आपण घर स्वच्छ ठेवतो, पण आपण बाहेर पडलो घराच्या की अस्वच्छता असते. सो
अगदीच अगदीच. वैभवी एकतर शाळेत फार कमी जाते हल्ली, कारण की ती प्रमोशन आणि फिल्म शूट करते, त्यामुळे तिला अर्धा सिलेबस मिस झालाय. <laughs> पण पण शाळेत एन्व्हायरमेंटल सायन्स आणि हे सब्जेक्ट आता इंट्रोड्यूस झालेले आहेत आपल्या सगळ्यांच्या करिक्युलममध्ये.
बरोबर.
स्वच्छतेवरती भाष्य करत असतीलच, म्हणजे असं नाही की तो इग्नोर्ड आहे, फक्त त्याला किती सिरियसली आपण घेतो ह्याच्यावरती मुद्दा आहे. आणि प्लस जे जेवढं आपण सगळ्या अभ्यासक्रमातून पोचवलं जाते त्याला अजून एन्हान्स मे बी करायचं आहे किंवा फोकस त्याच्यावरती आणण्याची गरज आहे.
हम्म. करण्याची
ऑफकोर्स गरज आहे. आपण आपल्या भोवताली सगळीकडं, आपण कुठल्याही शहरात असाल भारतात, किंवा मी भारताबद्दलच बोलेल किंवा आपल्या महाराष्ट्रात कचऱ्याची समस्या प्रत्येक शहरात प्रत्येक गावात आहे आणि त्याची विल्हेवाट लावायची समस्या अजूनच उंच गेलेली आहे.
हम्म. बरोबर बरोबर.
आणि हे जे काय या कचऱ्याला प्रोसेस करणारे किंवा ह्या कचऱ्याला कचरा पेटीपर्यंत पोहोचवणारे किंवा त्या डम्पिंग यार्डपर्यंत पोहोचवणारे जे आपले सफाई कर्मचारी आहेत त्यांच्याबद्दल पण सजगता आणि त्या विषयाची गंभीरता लोकांना मांडण्याचा प्रयत्न अवकारिके थ्रू केलेला आहे. सो ही फिल्म ह्याच विषयावरती तुम्हाला हळूहळू त्या खोलात नेते.
वास्तववादी फिल्म आहे, गरज आहे या पर्टिक्युलर सब्जेक्टची समाजात प्रत्येकात रुजण्याची बेसिकली. सो हा चित्रपट मला तरी वाटतं त्याकडे न्याय न्याय देईल, कारण की मी जेव्हा याचा ट्रेलर पाहिला ना, पहिला सीन आहे ज्यात मोठा कचऱ्याचा डोंगर दाखवलेला आहे.
अगदी.
सो <laughs> हे हे वाढत जाणार आहे मला तरी वाटतं, ज्या प्रकारे पॉप्युलेशन वाढत जाईल तर ही आता गरज आहे.
येस
तर तुम्हाला फक्त आमच्या प्रेक्षकांना एवढंच सांगायचं आहे की या चित्रपटातून कशा मार्गाने या याचं चित्रीकरण केलंय किंवा काय फॅमिली आहे, काय गोष्ट आहे, ही थोडक्यात सांगा, जास्त काही रिव्हील न करता ऑब्व्हियसली.
येस. तर मी सत्या नावाच्या एका सफाई काम कामगाराची भूमिका स्वीकारली आहे, निभावली आहे या फिल्ममध्ये. आणि या सत्याचं जे जग आहे ते कचऱ्यातलं आहे. तो कचरा कामगार आहे, तो नि निष्ठेने त्याचं काम पार पाडतोय, त्याची एक फॅमिली आहे, तुम्ही बघताच आहे. आणि तुम्ही फिल्मच्या सुरुवातीपासूनच त्या सत्याच्या जगात किंवा त्या कचऱ्याच्या जगात हळूहळू एंटर होत जाता आणि मग त्यांचं आयुष्य, त्यांची फॅमिली, मग कचऱ्याची समस्या, समाजाचा आणि सफाई कामगारांचं नातं, त्याच्यात असणाऱ्या अडचणी, एक्सेट्रा एक्सेट्रा अशा गोष्टींमध्ये तुम्ही हळूहळू उतरत जाता. पण मूळतः गाभा हा कचरा आणि कचरा कामगारांचं आयुष्य ह्याच्यावरती थेट भाष्य करणारी आमची अवकारिका फिल्म आहे, जी एक ऑगस्टला संपूर्ण महाराष्ट्रात रिलीज होतीये. सो माझं सर्वांना आव्हान आहे की तुम्ही ही महत्त्वाची फिल्म तुमच्या लहानांना, तुमच्या थोरांना, घरातल्या सगळ्या मित्रमंडळींना घेऊन थिएटर्समध्येच बघा.
जेव्हा आपण बोलतो नाही का की हा वास्तविक चित्रपट आहे, तर त्यामुळे जेव्हा शूट कराय करण्याचा वेळ येतो तेव्हा ते वास्तववादी दर्शन झालं पाहिजे, रिअलिस्टिक लोकेशन्स पाहिजेत. तर त्या तेव्हा काम करताना, कारण की तुम्ही मोस्टली मला तरी वाटतं कचऱ्यात काम केलेलं आहे, राईट, या चित्रपटाच्या बऱ्याच पार्टमध्ये.
हो हो.
सो ते शूट करताना काय डिफिकल्टीज आल्या, त्यासाठी काय तयारी करावी लागली होती आधीपासून?
डिफिकल्टीज तर होत्या, कारण की आपण असं कचऱ्या घरातला थोडासा कचरा कोपऱ्यात असला तरी आपल्याला तो पचत नाही. हा तर ढीग होता आणि अख्ख्या शहराची घाण ती अनप्रोसेस्ड ज्यावेळेला ती पण मिसळलेली, त्याचं वर्गीकरण न झालेली बहुतांश वेळेला, अशी ती साचलेली ते डोंगर त्यांच्या शेजारी उभा राहायला पण होत नाही. आणि अशा ठिकाणीच सगळं शूटिंग झालंय, कुठलेही व्ही एफ एक्स केलेले नाही आहेत, एस आर एसच्या स्कीम्समध्ये शूटिंग झालंय. सो जिथं ही समस्या सगळ्यात जास्त मोठी आहे, ज्या ज्या माणसांना सगळ्यात जास्त ह्याचे रिपरकशन्स फेस करायला लागतात, अशाच ठिकाणी ही फिल्म शूट झाली आहे. आणि तिथं आपण आपण कचरा अवॉइड करत असतो आयुष्यात, पर्सनल आयुष्यात, सामाजिक आयुष्यात आपण कधीच जात नाही, नाही का?
बरोबर.
तर हे पहिल्यांदा स्वीकारणं आणि तिथं जाऊन परफॉर्म करणं हे फार टफ होतं. विषयाचं महत्त्व बघता, अरविंद सरांचं कन्व्हिक्शन बघता, त्यांचं जी तळमळ बघता, त्यांच्या त्या एनर्जीमुळं ही सगळी टीम बांधली गेली आणि ही प्रोसेस तिथं तशी सुखद झाली. पण ऑफकोर्स खूप डिफिकल्ट होतं. कचऱ्याच्या ढिगाऱ्यात आम्ही शूट केलंय, कचऱ्याच्या डंप डम्पिंग यार्डमध्ये आम्ही जेवायचे सीन्स केलेत काही.
हम्म.
अनेकदा कचरा माझ्या अंगावर पडलाय फिल्मचं शूट चालू असताना, म्हणजे सीनमध्ये. सो ते फारच अवघड होतं. आणि नंतर आपल्याला लक्षात येतं की जे हे आपले सफाई योद्धे आहेत हे रोज ते फेस करतायत आणि मग त्याची ग्रॅव्हिटी वाढत गेली. ऑफकोर्स मलाही त्याचं महत्त्व ते वाढतच गेलं आणि त्यांच्याप्रती रिस्पेक्टही वाढत गेला आणि त्यामुळं त्या ह्या सगळ्या गोष्टींमुळंच सगळं निभावलं गेलं असं मला वाटतंय.
वैभवीला प्रश्न विचारेन. वैभवी, काय रोल आहे तुझा आणि त्या कॅरेक्टरसाठी काय तयारी केली होतीस?
खरं तर मी अ, जेव्हा वर्कशॉपसाठी गेले होते तेव्हा सरांनी म्हणजे आधी सॉन्ग ठरवलं नव्हतं, तेव्हा फक्त त्यांनी माझे डोळे बघून सॉन्ग ठरवलं आणि मग नंतर शूटच्या वेळेस पण मला रडायला येत नव्हतं, म्हणजे त्यांनी ग्लिसरीन टाकलं पण तेव्हा पण म्हणजे ते हार्ट टच वाटत नव्हतं, म्हणून सर सरांनी थोडेसे लाईन्स दिले मला.
अच्छा.
मग मला ते वाटलं की मी माझ्या रिअल पप्पांसोबत बोलते आहे.
हम्म.
हां, मग मला ते अ, रडायला आपोआप आलं, म्हणून ते हार्ट टच वाटायला लागलं आणि सरांना वाटलं की हा बेस्ट सीन आहे मूवीमधला.
आणि हे दोघे कसे आहेत ॲज अन ॲक्टर आणि ॲज अन पर्सन, तुला किती हेल्प केली?
विराट सरांना आणि पी एम एम सोबत पण खूप मज्जा आली, म्हणजे एखादा सीन कळाला नसेल तर ते दोघं पण समजत होते मला.
हं. आणि इथे छोटी नाही आहे आपली परी, सो परीबद्दल सांग.
हो. तिचं पण म्हणजे आता तिला म्हणजे तिला मुके मुकीचा रोल होता आणि तिचा छोटासा रोल होता, पण तिने खूप छान अ, हे केली ॲक्टिंग.
हं. पिया मॅम, तुम्ही पण सांगा काय तयारी करावी लागली आणि किती डिफिकल्ट गेलं त्या त्या काइंड ऑफ लाईक खूप डिफिकल्ट असतं हे लाईफ आणि ते लाईफ पोर्ट्रे करणं.
हां. नक्कीच. अ, सोपं नव्हतं. आम्ही संपूर्ण टीम पहाटे सहा वाजल्यापासून आमचा दिनक्रमच सुरू व्हायचा आणि आम्ही अ, बऱ्यापैकी पुणे, पिंपरी चिंचवड, नाग निगडी या सगळ्या एरियाजमधून प्रत्येक सफाई कर्मचाऱ्याला अ, जाऊन भेटत होतो. सगळ्यांशी संवाद साधत होतो. अ, जेव्हा चित्रीकरण चालू होतं तेव्हा आम्ही त्यांच्याबरोबर राहत होतो. हे सगळे लोक त्यांच्याबरोबर काम करत होते आणि त्यामुळे आम्हाला असं वाटतं की अ, थोडं सोपं झालं आम्हाला हे काम करणं.
हम्म.
सी ए अरविंद भोसले जे आहेत आपले लेखक दिग्दर्शक, तर त्यांनी ऑलमोस्ट पाच वर्ष या सगळ्या विषयावरती अभ्यास करून त्यांनी ती तयारी करून ठेवलेली होती.
हम्म.
आणि जेव्हा आम्ही ॲज अ कॅरेक्टर सगळे सिलेक्ट झालो तर अ, आमच्या सगळ्यांचे एकत्र मिळून खूप सारे सेशन्स घेण्यात आले की तुमचं कॅरेक्टर तुम्ही कसं करायचं आहे किंवा ते कसं तुमच्यामध्ये उतरवायचं आहे. तर हे खूप साध्या आणि सोप्या पद्धतीत आम्हाला रेहमान सरांकडून सांगितलं गेलं, शिकवलं गेलं आणि अ, ते झाल्यामुळे मला असं वाटतं की जे कॅरेक्टर आहे प्रत्येकालाच, तर ते करायला आम्हाला थोडंसं सहज गेलं आणि आम्ही ते तिथे न्याय देण्याचा आम्ही प्रयत्न करू शकलो.
हम्म. हम्म.
अ, शालिनी मुळात खूप साधी, सरळ आणि अशी अगदी शांत स्त्री आहे, जी सत्याची पत्नी आहे. तिचं छोटं कुटुंब आहे, दोन मुली आहेत, जी खूप प्रेम करते तिच्या कुटुंबावर आणि त्यांच्या एकंदरीतच आयुष्यावरती ही कथा फिरतीये. अ, सत्याच्या बाजूने ती कथा फिरतीये. तर खूप छान कथा, अ, उत्तम संगीत, खूप छान गायक लाभलेले आहेत अ, चित्रपटाला आणि अ, मला असं वाटतं आपल्याला आपलीशी वाटणारी अशी कथा, अ, मनाला भिडणारी अशी कथा अवकारीका आहे.
हम्म. बरोबर.
तर जरूर ती सगळ्यांनी नक्की बघावी चित्रपटगृहात जाऊन.
अ, विराटने मेन्शन केलं सफाई योद्धा. मी दोघांना प्रश्न विचारतोय, तुम्ही आधी उत्तर द्या.
हां.
सफाई योद्धा म्हणून आत्तापर्यंत आपण आधी तर कचरा कचरा उचलणारे, कचरेवाला असेच संबोधन करायचे. हळूहळू तिथे चेंज झाला, सफाई कामगार म्हणून आलं किंवा सफाई करणारा आलं, बरोबर आहे. आणि आत्ता तुम्ही मेन्शन केलं सफाई योद्धा. सो हा काय शब्द आहे आणि हे पुढे जाऊन हाच शब्द वापरला जाणार आहे का ॲज अ?
नक्कीच, नक्कीच. अवकारीका चित्रपट बघितल्यानंतर सगळ्यांच्याच तोंडामध्ये मला असं वाटतं सफाई योद्धा हाच शब्द येणार आहे. अ, मी अगदी नमूद करेन इथे की जेव्हा कोविड चालू होता तर तेव्हा फक्त डॉक्टर्स, पोलीस आणि हे सफाई योद्धे, आपण सगळे खूप सेफ घरामध्ये होतो.
बरोबर
सगळेच जण घरामध्ये राहिलेले होते आणि आपापल्या गोष्टी करत होते, वर्क फ्रॉम होम करत होते. यांना तो ऑप्शनच नव्हता. कसलं वर्क फ्रॉम होम? ते बाहेर जात होते, आपल्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी ते स्वतःचं आरोग्य धोक्यामध्ये टाकत होते. अ, आपण कल्पना पण करू शकत नाही, म्हणजे एक दिवस आपण बाहेर पडू शकत नव्हतो आणि अशा केसमध्ये ते त्यांच्या कुटुंबापासून, त्यांच्या सगळ्या परिवारापासून लांब राहून त्यांच्या आरोग्याची काळजी न करता आपला सगळ्या समाजातल्या लोकांचा कचरा, आणि तेव्हा तर खूप भयानक परिस्थिती होती, म्हणजे त्या ह्याच्यामध्ये त्यांनी ते काम केलेलं आहे आणि म्हणून असं वाटतं की ते खरंच सफाई योद्धा आहेत, सफाई कर्मचारी नाही तर सफाई योद्धा.
बरोबर.
तर अवकारीका चित्रपट बघितल्यानंतर ही टर्म नक्की बदलणार आहे, माणसांमध्ये पण खूप फरक पडणार आहे आणि अशी आम्हाला सगळ्यांना पूर्णपणे खात्री आहे.
हम्म. विराट करून ऐकायला आवडेल.
अ, ज्या प्रकारचा कचरा साठतोय आणि त्याचं जे काय डोंगर जे आहेत तिथं गेल्यानंतर आपल्याला लक्षात येतं की ते त्यांचा जीव धोक्यात घालून सगळं करत आहेत. कुठल्याही वे- प्रकारची रोगराई होऊ शकते, अ, अनेक तिकडं म्हणजे त्याला एंडलेस पॉसिबिलिटीज आहेत, त्यांना काहीतरी हानी व्हायची हे माहिती असताना जो माणूस जीव धोक्यात टाक घालून स्वतःचा इतरांसाठी झटतो, जसे आपले सोल्जर्स बॉर्डरवरती लढतायत किंवा पोलीस आपले आपल्यासाठी सगळं सुरक्षित ठेवायसाठी झटतायत, तसंच हे आपल्याला आपलं आरोग्य हां सुरक्षित आणि आपल्याला हेल्दी ठेवायसाठी हे लोक आपला परिसर स्वच्छ करतायत.
परफेक्ट परफेक्ट बरोबर. हम्म, हम्म. सुरक्षित.
बरोबर.
सो अशा परोपकारी भावनेने इतकं मोठं काम करणाऱ्याला योद्धाच म्हटलं पाहिजे असं मला वाटतं.
बरोबर बोलला तुम्ही, कारण की हे हळूहळू हा कचरा हेल्थ हॅझार्ड किंवा हेल्थ सेक्युरिटी प्रॉब्लेम होत जाणार आहे.
येस
सो रिक्वायर्ड आहे की तिथे त्याच प्रकारे युद्ध पातळीवर काम केलं केलं पाहिजे, जे की ते कमी होईल, कचऱ्याचे ढिगारे कमी होतील, हळूहळू अवेअरनेस येईल. सो मला वाटतं की त्याच प्रकारे कथा गुंफली गेलेली असेल आणि <laughs>
येस, अगदीच. जसं तुम्ही म्हटलात की त्याच विषयावरती ही कथा कथा सगळी गुंफ गुंफली गेलेली आहे.
हम्म.
त्यांचं पर्सनल आयुष्य, त्यांचं कौटुंबिक आयुष्य, त्यांच्याबरोबर समाजाचं असलेलं एक नातं आणि ह्या कचऱ्याच्या समस्येचा आपल्या समोरचे काय होऊ घातलेलं जे काय मोठं एक समस्येचा डोंगर आहे, ह्या गोष्टी ह्याच गोष्टी सगळ्या ह्या सगळ्या पॉइंट्सनी ती सजलेली ही आमची कथा आहे. त्यामुळं ही ऐकायला थोडंसं विच वेगळं वाटत असलं तरी जसं आपल्याला कचऱ्याबद्दल वाटतं ना, तसंच आता ऐक ऐकताना तुम्हाला वाटत असेल कदाचित, पण तो कचरा नाही काढला तर आपल्याला म्हणजे खूप मोठ्या प्रकारे हानी होऊ शकते.
हम्म. म्हणजे आत्ता वेळेवर तो असा चित्रपट येतोय की जिथे सामाजिक ध्यान पण ठेवलेलं आहे, वास्तविकता पण ठेवलेली आहे आणि खरंच सोल्युशन रिलेटेड वर्क असेल ते.
Yes yes,
आता आपण थोडं गाण्यांकडे येऊया. पहिलं गाणं जे रिलीज झालं होतं ते का रे बाबा होतं.
शुअर.
सो ऑब्व्हियसली तिघांनी काम केलं असणार त्यात, तर मला थोडासा एक्सपिरियन्स ऐकायला आवडेल त्या गाण्याबद्दलचा.
हो.
ओव्हरऑल तुम्हाला ऐकून कसं वाटलं होतं आणि शूट करताना
तर का रे बाबा हे हे गाणं, ह्या गाण्याचे गीतकार आहेत सी अरविंद भोसले स्वतः, जे लेखक दिग्दर्शक आहेत. श्रेयस देशपांडेंचं संगीत आहे आणि कैलाश खेर सॉरी सुनिधी मॅडमचा ह्याला आवाज आहे.
आवाज आहे.
सो त्यांनी एक्सेप्ट करताना सुद्धा आम्हाला सरांनी ज्यावेळेला तो किस्सा सांगितला की त्या त्या अगदी म्हणजे सहज हो म्हणाल्या होत्या, कारण की त्यांना आशय आणि विषय याचं म्हणजे ती कळकळ त्यांच्यापर्यंत पोचली.
बरोबर.
आम्ही ज्यावेळेला ऐकलं गाणं त्यावेळेला आम्ही शूटिंगच्या जस्ट काही दिवसांपूर्वी, एक दोन दिवसांपूर्वीच ऐकलं होतं. बट फिल्ममध्ये ज्या सिच्युएशनला हे गाणं येतं ते जास्त हिट करतं, कारण की जसं तुम्ही बघितलं असाल की ते ती मुलगी त्या बापासाठी गातीये हे गाणं की तो असा का झालायस. सो मला असं वाटतं की ते तुम्हाला डेफिनेटली फिल्म बघताना जास्त हिट होईल. त्याचबरोबर स्वच्छ भारत हे गाणं कैलास खेर सरांनी गायलेलं आहे. ते ती तर अँथम आहे की एक काय म्हणतात ह्या गोष्टींबद्दल एक अवेअरनेस क्रिएट करायसाठी केलेलं गाणं आहे आणि ते हिंदीत आहे, जेणेकरून आपल्याला पूर्ण भारतात ते सगळ्या शहरामध्ये ते जर वाजलं तरी ते सगळ्यांना ते कळेल असं त्यांनी केलंय.
एक करेक्ट. आणि ते हिंदीत आहे, सो तो रीच.
सो थरा सरांचा थॉट असा होता की ह्या निमित्तानं फिल्मच्या हा मेसेज जास्तीत जास्त लोकांपर्यंत जावा, ह्याची एक जागरूकता व्हावी. सो त्या आशयाचंच हे गाणं आहे.
सेम श्रेयसचं संगीत आहे आणि अरविंद भोसले सरांचे बोल आहेत. आणि तिसरं गाणं आहे की कचऱ्याची साथ जीवा, जे ज्ञानेश्वर मेश्राम त्यांनी गायलेलं आहे.
हम्म.
सो ते आता जस्ट रिलीज झालं असेल.
आज रिलीज होणार आहे. हो,
सो ते सुद्धा सुंदर गाणं आहे, ते त्यांची व्यथा मांडणारं गाणं आहे. सो ओव्हरऑल संगीत चांगलं आहे, ते फिल्मला साजेसं आहे आणि तुम्हाला नक्कीच फिल्म बघताना ते जास्त हिट होईल असं मला वाटतंय.
करेक्ट, कारण की तुम्ही प्रमोशन्समध्ये तो फोटो वापरताय त्याचा. सो मला वैभवीकडून ऐकायला आवडेल की तुझा बाबा कसा आहे आणि हा बाबा कसा आहे. <laughs>
अ, खरं तर हे सॉन्ग मला खूप आवडलं आणि हे सॉन्ग वरनं रिलीज झालं फादर्स डेला, म्हणून हे मला म्हणजे पप्पांना चांगलं गिफ्ट देता आलं आणि मी माझ्या मम्मी पप्पांचं स्वप्न पूर्ण केलं म्हणून मला खूप छान वाटतंय.
क्या बात है,
आणि हे पप्पा आणि माझे रिअलवाले पप्पा एकदम सेम आहेत, कारण शूटच्या वेळेस हे पण अगदी एकदम असे पप्पासारखेच वाटत होते मला, म्हणजे अजून पण वाटतायत आणि शूटच्या वेळेस पण वाटत होते.
क्या बात है. तू तू आहेस का या या पर्टिक्युलर गाण्यात आणि तुझा एक्सपिरियन्स?
हो. अ, मुळातच मला असं वाटतं की बापलेकीचं नातं हेच इतकं वेगळं आहे की ते शब्दात सांगणं अवघड आहे. ते बाप लेक हा शब्द आला की त्यातच सगळं येऊन जातं. अ, गाण्याबद्दल सांगाल तर जेव्हा शूटिंग चालू होतं तर आम्ही सगळेजण त्या दिवशी एकदम खूप इमोशनल झालेलो होतो, कारण ते ज्या ह्याच्यावरती त्याचं चित्रीकरण झालेलं आहे ते सगळे इमोशन्स आणणं आणि ते सगळं तिथे उतरवणं, तर रिटेक्स झाले गाण्यामध्ये बऱ्याच, आणि जे हवंय ते जोपर्यंत येत नाही, आणि अरविंद सरांचं असंच म्हणणं होतं की जोपर्यंत मी सॅटिस्फाय होत नाही तोपर्यंत मला ते कितीही होऊ देत सीन्स झाले तरी चालतील. तर ते सगळे इमोशन्स आणणं खरंच खूप कठीण होतं, कारण आर्टिफिशियल काही त्याच्यात दाखवायचं नव्हतं आम्हाला. जे आहे ते खरं खरं प्रत्येकाच्या भावना समोर आल्या पाहिजेत असं सरांचं हे होतं. आणि तो बॉन्ड दिसायला हवा. मला असं वाटतं सगळ्यांनी गाणं बघितलं असेलच, आणि तो बॉन्ड खरंच त्या बापलेकीचा इतका अंगावर येतोय की कालच आम्हाला म्हणजे आता खूप सगळं सगळीकडे प्रमोशन्स चालू आहेत, सगळ्यांचे व्हिडिओज मेसेजेस येत आहेत.
बरोबर.
तर काल एका चिमुकलीचा आम्हाला आमच्या ग्रुपवरती हे आलाय व्हिडिओ की टी व्हीवरती ते गाणं छान चालू आहे आणि ही रडतीये आणि बाबाजवळ आहे, ते बाळ तिला तिथे जाऊन रडू नको असं सांगतंय.
हम्म.
तर मला असं वाटतं की या जर का ही हे आलेली असेल तर इथे ती पोचपावती मिळाली मला असं वाटतं की या गाण्याची, आणि ते गाणं मनापर्यंत पोहोचलंय सगळ्या प्रेक्षकांच्या असं मला वाटतं.
हो, तो इमोशन हिट होतोय, बरोबर, करेक्ट. विराट, तुला एक प्रश्न आहे. एक ट्रेलरमध्ये सीन आहे जो गटारातून एक एका व्यक्तीला बाहेर काढलं जात आहे, तो पूर्ण माखलेला आहे, कदाचित तो बेशुद्ध आहे की काय माहिती नाही आहे.
हो. हो.
सो तो सीन आणि त्यानंतर जे तुझ्या इमोशन्स आहेत त्यात, सो तो सीन करतानाच थोडंसं बॅकग्राऊंड सांग आणि कसा शूट झालाय काय.
हं. अ, रोहित पवार जो आमचा को ॲक्टर आहे आणि अ, तो तो खूप इन्व्हेस्टेड होता पहिल्यापासून, सरांच्याबरोबर फुल प्रोसेसमध्ये इन्वॉल्ड होता चार पाच वर्ष, तो प्रोडक्शनमध्येही इन्वॉल्ड होता.
हम्म.
अ, तर तो सगळ्यात जास्त माझ्या मते तो योद्धा झालेला शूट होत असताना, कारण की तो लिटरली एक एका सीनमध्ये एका नाल्यात खरं खरं गेला आणि अनफॉर्च्युनेटली त्याला अंगभर रॅश उठलेली, काहीतरी केमिकल त्याच्यात होतं पाण्यात नेमकं त्या दिवशी. त्याला म्हणजे औषधोपचार करत करत त्यांनी शूट कंप्लीट केलं.
हम्म.
तर त्या त्या स्पिरिटमध्ये ही फिल्म कंप्लीट झाली आहे. सो अशा अनेक प्रसंग आहेत ज्याच्या वेळेला आपल्याला कळतं की ही किती अवघड काम आहे. तर सफाई कर्मचाऱ्यांच्यात पण ग्रुप्स आहेत, म्हणजे काही लोक फक्त रस्ता साफ करतात, काही हे सीवर्समध्ये जातात, काहींची ड्युटी अशी काय म्हणतात त्यांना स्पेसिफिक कामं दिलेली असतात.
हम्म.
सो तसा रोहित पवारचं काम आहे, तो तो सीवरमधला काम करणारा सफाई योद्धा आहे.
बरोबर.
सो मला तर तोच प्रसंग आठवतोय ज्या वेळेला तो खरं खरं उतरला त्याच्यात, आणि आम्हाला म्हणजे मला खरी भीती वाटली होती त्या दिवशी की त्याला काहीतरी विचित्र काहीतरी व्हायला नको, कारण की पाण्यात त्या दिवशी काहीतरी ॲसिड मिक्स झालेलं असं नंतर कळालं दवाखान्यात गेल्यानंतर.
हम्म. नाही, ते रिॲक्शन्स खूप होत असतात आतमध्ये, वेगवेगळे गॅसेस तयार होतात आणि हम्म.
अख्खा अंगावरती त्याला त्याच्या पोटावरती पूर्ण रॅशेस उठल्या होत्या. सो त्याचं ते स्पिरिट आणि जी काय एनर्जी होती त्याच्यामुळे ते निभावलं गेलं. बट असे रिअल पण प्रसंग घडले आणि आम्ही इतर योद्धांना सगळ्या बघतही होतो की ते त्यांचं काम कसं करतायत. सो ते बघून it shakes you up, आपल्याला जाण होते की आपण खरं तर काहीच महत्त्वाचं तसं करत नाही, हे लोक आपल्या जीवावर उदारून हे काम करतात. सो अत्यंत काय म्हणतात ते बरं, तुम्हाला एक आरसा दाखवला जातो या प्रोसेसमध्ये. सो हे बऱ्याचदा झालं.
या चित्रपटाशी काही गव्हर्नमेंट बॉडीज कनेक्टेड आहेत किंवा त्यांनी support दर्शवलेला आहे, तर त्याच्याबद्दल थोडं सांगा ना.
Yes <clears throat>
स्वच्छ भारत अभियान आणि
yes yes unfortunately director sir नाही आहे तिकडं, बट त्यांनी जस्ट कम्युनिकेट केलं होतं स्वच्छ भारत मिशन, स्वच्छ भारत अभियानशी, आणि त्यांचा एक पॉझिटिव्ह रिप्लाय आला काही दिवसांनी आणि त्यांनी ते एक्सेप्ट केलं प्रपोजल आणि आता त्यांनी मान्यता दिली आहे तो लोगो वापरायची, ते ऑफिशियली त्यांना मान्यता दिली गेली.
त्यांनी
Plus P C M C पुणे पिंपरी चिंचवड जी महापालिका आहे त्यांनी सुद्धा हा पुढाकार स्व म्हणजे त्यांना अप्रोच झाल्यानंतर घेतला आहे आणि त्यांनी त्यांची मान्यता दिली आहे. सो चांगली चांगल्या बातम्या अशा आहेत आल्यानंतर अशी ताकद वाढते, कारण की ह्या विषयाचं महत्त्व आपल्या अशा एवढ्या ह्या गव्हर्नमेंट्स सुद्धा मनावर घेऊन त्याच्यात पार्टिसिपेट करतायत.
बरोबर.
सो अजून काही लोक अजून ॲडच होत आहेत त्याच्यात, त्यामुळं नक्कीच सगळेजण अवकारीका डोक्यावर घेतील, इन the sense की सगळे लोक स्वच्छ राहतील, आपला परिसर स्वच्छ ठेवतील.
नाही, सध्या एक अ, चित्रपट रिलीज झालेला एक मेला, आता थांबायचं नाही, त्यात थोडा विषय घेतलेला आहे, पण ऑब्व्हियसली त्याचा कोर वेगळा होता. सफाई कामगार आजूबाजूला होते, म्हणजे मुख्य विषय तो नव्हता, त्याच्याबद्दल होतं, बट शिक्षण हा मुख्य मुद्दा होता.
बरोबर. हो.
तुमचा मुख्य मुद्दा आहे स्वच्छ स्वच्छता याबद्दल.
बरोबर, बरोबर,
तर ऑब्व्हियसली रेफरन्सेस येतात थोडेसे तिथून की तो बी एम सीवर आहे, हा तुमचा शूट झाला वेगळ्या ठिकाणी.
बरोबर.
सो तिथे तुला कशा रिॲक्शन्स मिळतात त्याबद्दलच्या? तिघांना विचारेन मी प्रश्न.
हां, रिॲक्शन्स म्हणण्यापेक्षा एकतर तो खूप उत्तम सिनेमा आहे ते आपल्याला कळलंच आहे आणि खूप महत्त्वाचा आहे तो सिनेमा. अत्यंत महत्त्वाची घटना जी घडली होती खऱ्या आयुष्यात त्याच्यावरती ती फिल्म आहे.
करेक्ट.
आणि म्हणजे ह्या विषयाची ह्या विषयात पॉझिटिव्हली आपण जर काही करायचं असेल तर काय करू शकतो, तर त्याचं ते उत्त उत्तम उदाहरण होतं जे खरं अंमलात आणलं गेलं होतं. सो असे प्रत्येक विषय, असे प्रत्येक चांगल्या फिल्म्सना त्यांचं क्रेडिट आणि त्यांना आपण चांगलं म्हणलंच पाहिजे. I am happy, माझे मित्र, बरेचसे मित्र आहेत त्याच्यात. सो त्यांच्या सिनेमाचं सक्सेस तर आपण बघितलंच आहे, जे आपल्याला माहिती आहे आणि ते योग्यही होतं आणि गरजेचंही होतं. पण हा कम्पेअर करणं चुकीचं ठरेल, कारण की असं त्याच्यात सा फक्त विषय कचऱ्याचा जास्त हाताळला गेला ह्याच्यात.
विषय.
आणि ही गोष्ट काय म्हणतात ते बरं, एक आत्ताची परिस्थिती दाखवणारी आहे इन the sense कचऱ्याच्या समस्येबाबतीतली, आणि त्याच्यावरती ते त्याचं त्याचं भाष्य करते, एक पॉझिटिव्हली ह्या सगळ्या अँगलकडे बघते, जसं त्याही फिल्ममध्ये होतं.
करेक्ट.
ही फक्त एक कोइन्सिडन्स आहे, ती एक सिमिलॅरिटी आहे. बट मला असं वाटतं की हा विषय महत्त्वाचा आहे, त्यामुळंच अरविंद भोसले सर असतील किंवा शिवराज असेल, त्यांनी हे असे महत्त्वाचे विषय हाताळायला त्याला ते डेअरिंग घेतलं ते.
गरज आहे आणि ॲक्च्युली गरज आहे हा विषय हाताळायची.
येस, आणि त्यांनी ते डेअरिंग केलं आणि येस, डेफिनेटली डेफिनेटली
तो व्यवस्थित हा वेळेत येतोय आणि ते महत्वाचं आहे. तर बोलायला खूप आहे ॲक्च्युली, बट वेळेचं बंधन असल्यामुळे आपण इथे थांबूया.
हो <laughs> हो.
एक शेवटचा जाताचा प्रश्न विचारेन, प्रेक्षकांसाठी काय सांगाल? एक तारखेला अवकारीका the biggest environmental threat त्यांनी सिनेमागृहात येऊन का पाहावा?
अवकारीका ही अ, एका सुजाण नागरिकासाठी आहेच आणि जो अ, ज्याला एक सिविक सेन्स आहे आणि ज्याला नाही आहे, ह्या सगळ्यांसाठी आहे. कारण की कचऱ्याची जी समस्या आहे ती वाढतच चालली आहे आणि अ, त्याच्यावरती ब- थेट भाष्य करणारी एक सरळ साधी फिल्म आहे आणि ते जे हँडल करतात तो कचऱ्याचा प्रॉब्लेम, कचरा कामगारांवरती ती आहे, त्यांचं आयुष्य दाखवणारी आहे आणि अ, ती आपली जबाबदारी आहे असं मला वाटतं. ती अ, अनेक अंग दाखवून जाते, अ- अत्यंत थेट आणि सरळ मार्गाने तुम्हाला आणि एंटरटेनिंग मार्गाने ह्या विषयावरती अ, भाष्य करते. सो लहानांपासून थोरांपर्यंत म, सगळ्यांसाठी ही फिल्म आहे. यू सर्टिफिकेटसुद्धा मिळालेलं आहे. सो माझं सगळ्यांना आव्हान आहे की अ, तुम्ही अवकारीका एक ऑगस्टला थिएटर्समध्येच बघा.
वैभवी, काय?
ही मूवी सगळ्या एजला, म्हणजे सगळ्या एज जाऊन बघू शकतो थिएटरमध्ये, छोट्या बाळांपासून मोठे आजी आजोबापर्यंत. म्हणून एक ऑगस्टला थिएटरमध्येच जाऊन चित्रपट बघा. धन्यवाद.
उत्तम कथा, मनोरंजन, खूप सुंदर गाणी, म्युझिक, आपलीशी वाटणारी, मनाला भिडणारी आणि अ, छानपैकी आपल्याला काहीतरी एक संदेश देऊन जाणारी अशी ही कथा आहे अवकारीका.
हम्म.
एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सगळ्या चित्रपटगृहांमध्ये हा चित्रपट प्रदर्शित होत आहे. तर आपल्या कुटुंबाबरोबर, मित्रमैत्रिणींबरोबर आणि सर्वांबरोबर येऊन बघा अवकारीका. धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद तुमचे आणि all the best you.
Thank you so much. Thank you.